स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव Mangal Ghodekar. आज सर्वांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज वटपौर्णिमेचा ब्लॉग करत आहे. या सर्वांनी बघायला वडाला आलो आहे आम्ही.
हॅलो, आम्ही वटपौर्णिमेला आलो हे वडपून जायला.
किती गर्दी आहे बाई.
आम्ही सर्व बायका आलेलो आहोत.
तुम्ही या, आम्ही तिथंच बसून बसलो. आम्हाला वाटलं शाळेत बसून काय की तुम्ही.
पहिल्या बायका पण बसल्या होत्या ओट्या भरत त्यांच्या. आम्ही पण गेलो वडपून जायला. मी आणि माझी मैत्रीण गेलो दोघीजणी.
फक्त असं धरा, हलवू नको वाकडं तिकडं.
त्यांचं आवरलं होतं ओटी भरायचं काम.
मग तसं नाही, मागं बॅग बॅग असं धरा.
मग मी वडपून जायला बसले.
इकडचं हात इकडचं हात दिसतं का?
एका मैत्रिणीकडे दिला होता मोबाईल माझा व्हिडिओ काढायला. मी वडाची पूजा केली, हळदी कुंकू लावून. काही बायका फेऱ्या मारत होत्या.
वर्कआउट के बाद आपको बॉडी डिहाइड्रेशन होती है, तो आपको ये प्रॉपर हाइड्रेट करना है, तभी जाके आपको बहुत सारा बेनिफिट्स होने वाला है। तो आपको प्रॉपर गुड न्यूट्रिशन देना है, तभी जाके हेयर रिजल्ट आते हैं। तो आप देख सकते हैं इधर भी मेरा थोड़ा वेट लॉस
पाय पड ना, पाय पड ना.
पूजा चालूच आहे माझी अजून.
तो आपको भी ऐसे
काही जणी फेऱ्या मारतात.
लेकिन इसके लिए आपको खान पान में कंट्रोल करना है। हर एक के लाइफ में बहुत सारा हेल्दी वाला एक्सपीरियंस आ सकता है, लेकिन इसके लिए आपको आपके खान पान में बदलाव करना है, तभी जाके। तो देखिए, अगर बहुत लोग क्या है कि टीचर है, लेकिन उनका रिजल्ट प्रॉपर आता नहीं और कहने से काम ही आपको बहुत सारा बेनिफिट्स होता है।
मी पण आता वडाला फेऱ्या घालायला सुरुवात केली.
तो गुड मॉर्निंग।
एक राहिला.
Good morning sir.
वड खूप छान ठिकाणी होता. शेजारी मंदिर पण होतं.
Good morning Sonali ma'am, good morning.
खूप छान वातावरण होतं साईडचं.
बहुत दिन के बाद छुट्टी है क्या? तो ये सर को क्या बेनिफिट, सर आपको क्या बेनिफिट हुआ है?
बाजूला दत्त मंदिर येते. काही जणी मुली फोटो काढत होते.
जी सर को कितना बेनिफिट हुआ अभी सर का क्या नाम है?
काहींचं आवरलंय, काहींचं वडाचं पूजन करून झालंय, चालल्यात काही.
गुड मॉर्निंग.
कोणी पूजा करतंय.
तुम्हाला काय बेनिफिट झालं? आवाज येत नाही सोनाली मॅम. येतो येतो. त्यांना काय बेनिफिट झालं?
झालं माझं आता फेऱ्या मारून.
हॅलो, गुड मॉर्निंग. तुम्हाला काय बेनिफिट झालं? जोरात बोला थोडस, आवाज येण्यास नाही पाहिजे सर.
हलकं वाटतंय एकदम शरीर.
ओके.
वजन येतच नाही.
किती दिवसापासून जॉईन आहात?
ते मला 3-4 महिने झाले.
आणि अजूनही वजन नाही केलं का?
हो, आजारी होतो 2-3 महिने.
आता त्या माझ्या मैत्रिणीला म्हणलं तू कर आता पूजा.
ओके, तो चलो बहुत बढ़िया. आपको खाली देखो प्रॉपर करना है क्योंकि आपको मालूम होना चाहिए.
आता ती पूजा करते.
बहुत लोगों को ये भी मालूम नहीं होता आपका वेट कितना है. आपको नहीं क्या, सबको ही बोल देता हूँ मैं कि कितना होना चाहिए हाइट के हिसाब से. अगर सोनाली मैम आपको प्रॉपर गाइड करेगी. थोड़ा सा सरेंडर करो, प्रॉपर न्यूट्रिशन लेना है आपको, तभी जाके आपका बहुत बड़े फैट लॉस हो सकता है.
बघा साईडचं वातावरण कसं आहे,
Thank you.
मस्त हिरवगार वातावरण आहे. मंदिर आहे, दत्त मंदिर.
तो बहुत बढ़िया. ये जल्दी वाला वेट लॉस आपको भी चाहिए तो ये खान पान में प्रॉपर चेंजेस करवाएं. बहुत लोग खाली आते हैं चले जाते हैं, लेकिन ये ऐसा वेट लॉस नहीं होता. इसके पीछे बहुत सारे खान पान में बदलाव करने पड़ते हैं, तभी जाके बहुत बड़ा ट्रांसफॉर्मेशन होता है.
दत्ताचं मंदिर होतं तिथं शेजारी. हे काय मंदिर. मंदिरात अगोदरच होत्या बाया.
तो शीतल मैम, आपको आपने देखा ये रिजल्ट, मेरा रिजल्ट देखा?
काही जणी आल्या दर्शन घेऊन बाहेर.
असं दिसत.
हळदी कुंकू लावलं त्यांनी.
अनम्यूट कीजिए.
छान मंदिर आहे ना इथं, मस्त छान आहे. पहिलीच वेळ आलोय आम्ही इथं. तिकडं बायका वड पूजा करत आहे. तिकडं पण एक वड आहे, तिकडं लय बायका आहे.
दुसरीकडून एक वडाचं झाड आहे, तिथं पण बायका दाखवते.